ठाणे परिवहन विभागानं नियमित तपासणी केली असता ठाणे शहरातील एकशे तीन स्कूल बस फिट नसल्याचं आढळलंय. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. शैक्षणिक वर्ष सुरू असल्यानं पालकांना निर्धास्त राहता यावं म्हणून परिवहन विभाग शालेय बसेसची तपासणी पुढेही सुरू ठेवणार आहे. गेल्या वर्षभरात परिवहन विभागानं चोवीसशे बसेसची तपासणी केली, ज्यात योग्य प्रमाणपत्र नसल्यामुळे एकशे तीन बसेसवर कारवाई करण्यात आली. तसंच अवैधपणे चालवणाऱ्या अडतीस बसेसवरही विभागानं कारवाई केली आहे. स्कूल बसच्या प्रमाणपत्रांची मुदत संपल्यानंतर ते रिन्यू न करणं, क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांची वाहतूक करणं, आगीवर नियंत्रण मिळवणारं साहित्य नसणं, मुलींच्या बसेसमध्ये महिला निरीक्षक नसणं या कारणांमुळे ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत स्कूल बसेसना सतरा लाख साठ हजाराचा दंड देखील आकारण्यात आला आहे. शालेय बसेसची वाहतूक आता जवळपास सर्वच शाळांमध्ये आहे. त्यामुळे पालकांनी परिवहन विभागाचे एम परिवहन हे ॲप वापरून आपल्या पाल्याची बस योग्य आहे का, तिचा विमा आणि फिटनेस आणि इतर सर्व माहिती उपलब्ध असल्यानं त्याची माहिती घेण्याचं आवाहन केलं आहे.
सर, शालेय शिक्षण वर्ष सुरू होत आहे आणि स्कूल बसेस जे असतात हा एक जिव्हाळ्याचा प्रश्न असतो, विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा प्रश्न असतो. तर कशा प्रकारची कारवाई मागच्या वर्षभरात झाली आणि कशा प्रकारचं आवाहन आपण पालकांना कराल?
अ, स्कूल बस म्हणजे ज्या शालेय विद्यार्थ्या वाहतुकीसाठी वापरलं जाणारं वाहन आहे, तर याच्यामध्ये साधारणतः आर टी ओ ठाणेमध्ये दोन हजार चोवीसच्या आकडेवारीनुसार सतराशे पंच्याऐंशी स्कूल बस आपल्याकडं नोंदणीकृत आहेत. गेल्या वर्षभराचा विचार करता आपण अ, ज्या वेगवेगळ्या कारवाई करण्यात आल्या अ, वायू पथकांच्या मार्फत, त्याच्यात साधारणतः अ, अडीच हजार वाहनांची तपासणी झाली. त्या तपासणीमध्ये अ, साधारणतः एकशे सहा अ, स्कूल बसेसवर त्यांच्या काही अ, कागदपत्रांची कमतरता असेल, फिटनेस सप्लाय असेल, इन्शुरन्सची कमतरता असेल, अशा प्रकारची कारवाई करण्यात आलेली आहे.
सर, एक विशेष ॲप आहे ज्या ॲपच्या मदतीने पालकांना या सगळ्या बसेसची किंवा वाहतुकीची माहिती मिळू शकते, तर ते कसं काय?
अ, शासनाने अ, व्हेकलच्या इन्फॉर्मेशनच्या बाबतीत यम परिवहन नावाचं एक शासकीय ॲप अ, सगळ्या अ, प्लॅटफॉर्मवर अवेलेबल आहे. त्या माध्यमातून पालक आपल्या पाल्याला ज्या स्कूल बसमधून ते पाठवत आहेत त्या स्कूल बस बाबतची अपडेटेड इन्फॉर्मेशन प्राप्त करू शकता. फॉर एक्झाम्पल, त्या बसचा फिटनेस आहे का, का संपलेला आहे, इन्शुरन्स आहे का, का संपलेला आहे, ह्या डिटेल्स, या स्वरूपाच्या डिटेल्स त्यांना त्या ॲपच्या माध्यमातून कळू शकतात. अ, त्यामुळं त्या बस अ, च कारवाई पूर्ण करण्यामध्ये त्यांना प्रशासनाला, शाळेला मदत करता येईल किंवा ते निदर्शनास आणून देता येईल. या माध्यमातून विद्यार्थ्यांची सुरक्षित वाहतूक त्यांना निश्चित करता येईल.
Thank you sir.